सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे 29 ऑगस्ट 2025 शुक्रवार. आज देखील आपल्याला महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. राज्यातील बहुतांश भागांमध्ये मागील 48 तासात मोठा पाऊस झालेला आहे. जाणून घेऊयात आज होणारा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यात होणार, गावात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला जोरदार वाऱ्यासह पाऊस आज आणि उद्या 29-30 ऑगस्ट रोजी 2 दिवस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच राज्यातील बहुतांश भागांमध्ये सध्या पाऊस चालू आहे. मागील 48 तासांपासून काही भागात मोठा पाऊस देखील झालेला आहे. विदर्भात आज अंदाज पाहायचा झाला तर विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात लगेच येत्या काही तासात आपल्याला मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, 29, 30 आणि 31 ऑगस्ट 3 दिवस राज्यात बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. पुढील महिन्यात 1 ते 5 सप्टेंबर दरम्यान देखील राज्यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, भाग बदलत पाऊस होईल हा. या दरम्यान राज्यातील एकही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहायचं झालं तर आज अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात मोठा पाऊस सुरू होईल. मात्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. कोकणातील पावसाचा जोर आजच्या दरम्यान काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील ढगाळ वातावरण आणि काही भागात हलका पाऊस होऊ शकतो. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये हा पाऊस आपल्याला 29-30 ऑगस्ट दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर पुढील 5 ते 6 दिवस आता राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे 30 ऑगस्ट. 30 तारखेला देखील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात मोठा पाऊस होईल. 31 तारखेला पाहिले असता मराठवाड्यातील काही भागात पावसाचा जोर कमी होईल, मात्र विदर्भ तसेच कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात मोठा पाऊस असेल. 1 तारखेला राज्यातील पावसाचा जोर काहीसा ओसरलेला पाहायला मिळेल, फक्त विदर्भ वगळता. विदर्भात मात्र 1 आणि 2 सप्टेंबर रोजी देखील मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.